सकाळी राधा लवकर उठली आणि देवाची पूजा करून गाणं म्हणू लागली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. राधाचा आवाज ऐकून आई बाबा पण तिथे गेले. देवला पण जाग आली आणि तो पण उठून खाली आला आणि विचार करत होता, एवढा गोड आवाज कोणाचा आहे. तोच त्याला आई बाबा समोर उभे दिसले आणि तो त्यांच्याजवळ आला आणि देवघराच्या रूममध्ये पाहिले तर राधा गाणे म्हणत होती. देव मनातच म्हणतो, जेवढी सुंदर ही आहे त्यापेक्षाही सुंदर हिचा आवाज आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. तोच आईचं लक्ष देवकडे जातं तर देव हसत असतो. आई बाबांना धक्का देते, अहो देवकडे बघा. बाबा पण देवकडे पाहता तर देव हसत असतो. आई बाबांना खूप आनंद होतो. आई देवच्या जवळ जाऊन म्हणते, देव तुझ्या बायकोचा आवाज मस्त आहे ना? आणि देव बोलण्याच्या ओघात बोलून जातो, हो आई, अगदी तिच्यासारखाच सुंदर आहे. आईला ऐकून खूप आनंद होतो. देवच्या लक्षात येतं की आता आपण पण काय बोलून गेलो आणि तो काहीच न बोलता निघून जातं. आई देवला जाताना बघून म्हणते, देव तुला राधा नक्की आवडेल, माझी खात्री आहे. तोच राधा बाहेर येऊन आईबाबांना प्रसाद देते आणि नमस्कार करते. आईबाबा पण तिला आशीर्वाद देऊन, तू खूप छान गातेस, खूप गोड आवाज आहे तुझा. राधा त्यांना thank you म्हणून नाश्त्याची तयारी करते. थोड्या वेळाने नाश्ता करून देव ऑफिसला जातो. ऑफिसमध्ये आल्यानंतर तो स्नेहा आली का ते चेक करतो, पण स्नेहा आलेली नसते. आज स्नेहाचा वाढदिवस असतो आणि देवच्या चांगलंच लक्षात असतं. तो त्याच्या कॅबिनमध्ये जातो. थोड्या वेळाने स्नेहा येते. तिला सगळे विश करतात. देवला स्नेहा दिसते तसा तो स्नेहाला कॉल करतो आणि कॅबिनमध्ये ये सांगतो. स्नेहा कॅबिनमध्ये जाते. देव तिला विश करतो. तशी स्नेहा देवला म्हणते, माझा बड्डे लक्षात आहे, मला वाटलं बायको आली तर विसरला असशील. देव काहीच बोलत नाही. स्नेहा thank you बोलून बाहेर जायला वळते. देव तिला म्हणतो, स्नेहा थांब, मला बोलायचं आहे तुझ्याशी. देव तुला काय बोलायचं आहे लवकर बोल प्लीज, मला खूप कामं आहेत. स्नेहा तुझी शपथ घेऊन सांगतो, मला हे लग्न करायचे नव्हते, पण माझ्या बाबांनी अशी काही अट घातली की मला लग्न करावे लागले. मी जरी राधासोबत लग्न केले असले तरी तुझ्यावर प्रेम करतो अगदी मनापासून. प्लीज मला समजून घे आणि आधी आपण कसे एकत्र राहायचो तसे राहूया. हे सांगताना देवच्या डोळ्यात पाणी येते. ते बघून स्नेहाला पण वाईट वाटते. स्नेहा त्याच्याजवळ जाऊन त्याला मिठीत घेते. तो पण घट्ट मिठी करत स्नेहाला म्हणतो, मला खूप गरज होती. Thank you मला समजून घेतल्याबद्दल. मी खूप खुश आहे स्नेहा. चल तुला काय गिफ्ट पाहिजे? मॉलला जाऊया आणि तुझ्या आवडीचे तुला जे लागेल ते घे. त्याचे बोलणे ऐकून स्नेहा खूप खुश होते. ते दोघे मॉलमध्ये जातात. स्नेहा खूप शॉपिंग करते. असंच पूर्ण दिवस बाहेर फिरतात. रात्री डिनर करून देव स्नेहाला तिच्या रूमला सोडतो आणि घरी जातो. देवला लेट झाल्यामुळे राधा पण त्याची वाट बघत चेअरवर झोपून जाते. देव रूममध्ये येतो आणि राधाला चेअरवर झोपलेलं बघून तो तिच्याजवळ जातो आणि तिला उचलून बेडवर झोपवतो आणि फ्रेश होऊन तो सोफ्यावर न झोपता बेडवरच झोपतो.
तो राधाच्या निरागस चेहऱ्याकडे पाहतो आणि तसाच तिला पाहत झोपून जातो. रात्री नकळत दोघे एकमेकांच्या जवळ येतात आणि झोपमध्ये एकमेकांना मिठी मारून झोपतात. सकाळी दोघांनाही जरा उशिराच जाग येते. आई राधाला आवाज देत असते. आईच्या आवाजाने दोघांना जाग येते. ते दोघे एकमेकांना पाहत असतात. देव मनातच म्हणतो, सकाळी ही खूप क्यूट दिसते आणि राधा पण मनात विचार करते, हे किती हँडसम दिसताना. पुन्हा आईचा आवाज येतो. तसा देव भानावर येत पटकन तिच्यापासून लांब होतो आणि मनातच म्हणतो, देव किती मूर्ख आहे तू, काल सोफ्यावर न झोपता बेडवरच झोपला आणि ते पण तिच्या मिठीत. राधा आईला आवाज देते, आई आलेच 10 मिनिटात, आणि आंघोळीसाठी निघून जाते. थोड्या वेळाने राधा बाहेर येते. देव रूममध्येच असतो. त्याच्याकडे बघून ती लाजते आणि तिचं आवरून खाली निघून जाते. थोड्या वेळाने सगळे नाश्ता करत असतात. तोच आई-बाबा देवला म्हणतात, देव तुझं आणि राधाचं नवीन लग्न झालं आहे, तर तुम्ही दोघं बाहेर का नाही जात फिरायला? देव आईबाबांसमोर खोटं बोलत होता, बघतो कुठे जायचं ते, आणि तो ऑफिसला निघून जातो. सगळं आवरून राधा बसलेली असते. आई राधाला म्हणतात, चल इथे जवळच एक कृष्णाचे मंदिर आहे, आपण तिथे जाऊन येऊ. राधाला खूप आनंद होतो आणि ती तयार होऊन आईसोबत मंदिरात जाते. राधा देवासमोर उभी राहून नमस्कार करत असते. आई तिच्याकडे बघून मनातच म्हणते, देवा माझ्या सुनबाईला सगळं मिळू दे, माझ्या मुलाला बुद्धी दे राधाला समजून घेण्याची. थोड्या वेळाने दोघंही तिथून निघतात. इकडे देव ऑफिसमध्ये काम करत असतो. तो स्नेहा आत येते. स्नेहाला बघून देवला खूप आनंद होतो आणि तो उठून तिला मिठी मारतो. स्नेहा त्याला म्हणते, फ्री आहेस का? देव तिला म्हणतो, तुझ्यासाठी मी कधीही फ्री असतो, बोल काय म्हणतेस? देव, आपल्याला ऑफिसची पार्टी आहे तर मला शॉपिंग करायची आहे, प्लीज तू येतोय का माझ्यासोबत? देव पण तयार होतो आणि तिला म्हणतो, चल कुठे जायचं आहे? ती खुश होऊन त्याला गालाला किस करते आणि ते दोघे मॉलमध्ये शॉपिंग करायला जातात. स्नेहा पार्टीसाठी शॉर्ट्स नीजपर्यंत येईल असा ड्रेस घेते. बरीच शॉपिंग करते. थोड्या वेळाने बाहेर खाऊन घरी जातात. घरी आल्यावर देव रूममध्ये निघून जातो आणि फ्रेश होऊन खाली येतो. तो सांगतो, मला भूक नाहीये, तुम्ही जेवून घ्या, आणि TV लावून पाहत असतो. आई बाबा आणि राधा जेवण करतात. थोड्या वेळाने बाबा देवजवळ येऊन बसतात. राधा आवरत असते. तोच देव राधाला आवाज देतो, राधा राधा. देवने बोलवल्यामुळे राधा हातची कामं टाकून त्याच्याजवळ जाते. काय हो, काय झाले? अगं उद्या माझ्या ऑफिसची पार्टी आहे तर आपल्याला जायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून राधाला खूप आनंद झाला होता. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून देव तिच्याकडे पाहतो आणि मनातच म्हणतो, हसताना किती सुंदर दिसते ही. देवचं बोलणं ऐकून आईबाबांना पण बरे वाटते. देव हळूहळू का होईना राधाला वेळ देत आहे असा विचार आईबाबांच्या मनात येऊन जातो. असेच थोडा वेळ गप्पा मारून झोपायला जातात.
राधा गॅलरीमध्ये जाऊन बसते आणि आकाशाकडे पाहते. देव रूममध्ये येऊन आज पण सोफ्यावर झोपून जातो. थोड्या वेळाने ती आत येते. देवला सोफ्यावर झोपलेले बघून तिला आज पण वाईट वाटते. हे माझ्यासोबत का असे वागतात? आईबाबांसमोर वेगळं आणि रूममध्ये वेगळं. राधा, तू काहीही विचार करते. ते कसे वागत असले तरी तुला पार्टीला घेऊन जाणार आहे ना? चल झोप, काहीही विचार करू नकोस. आणि राधा पण झोपून जाते. सकाळी लवकर उठून पार्टीला जाण्यासाठी तयार होते. छान अशी नेव्ही ब्ल्यू कलरची साडी घालते. तिच्या गोऱ्या रंगाला अगदी शोभून दिसते. केस मस्त मोकळे सोडलेले, वन साईड मोकळा सोडलेला पदर, नाजूकशी टिकली, गळ्यात मंगळसूत्र, ओठांवर लिपस्टिक, छानसा मेकअप करून राधा तयार होते आणि खाली येते. राधा खूप सुंदर दिसत असते. आई तिला बघून म्हणतात, खूप सुंदर दिसते राधा. आई बोलल्यामुळे देव तिच्याकडे बघतो आणि मनातच म्हणतो, खरंच ही खूप सुंदर दिसत आहे. पण मी तिला ज्या पार्टीमध्ये घेऊन जात आहे तिथे असं साडी घालून कोणी येईल का? या विचाराने देवच्या चेहऱ्यावर आठ्या पडतात आणि तो मनातच बोलतो, यार मी का बोललो हिला की माझ्यासोबत पार्टीला चल म्हणून. तो थोडं रागाने तिच्याकडे बघत, चल निघायचं का? राधा पण आईबाबांना बाय करून त्याच्यासोबत जाते. देव आधीच कारमध्ये जाऊन बसतो. ती पण त्याच्या शेजारी जाऊन बसते. कारमध्ये देव राधाशी एक शब्द पण बोलत नाही. राधाला खूप वाईट वाटते पण ती दाखवत नाही. थोड्या वेळात ते पार्टी जिथे असते तिथे पोहोचतात. देवला टेन्शन आलं होतं की हिला बघून ऑफिसचे लोक काय म्हणतील काय माहिती. त्याच्या इच्छा नसून तो तिला घेऊन आतमध्ये जातो. ते आत येताच सगळे राधाला पाहत असतात. राधा साडीमध्ये खूप सुंदर दिसत असते. काही लोक तिला बघून म्हणतात, किती सुंदर आहे देवची बायको, तर काही लोक तिला साडी घालून आली म्हणून हसत असतात. काही मुली तिच्याकडे बघून कमेंट्स पास करत असतात. देवने त्याच्या मित्रांसोबत राधाची ओळख करून दिली. देवने तिला एका चेअरवर बसायला सांगितले आणि तो त्याच्या ऑफिसच्या स्टाफसोबत गप्पा मारत असतो. इकडे राधा एकटीच बसून लोकांचं निरीक्षण करत असते आणि मनातच म्हणते, इथे सगळे किती मॉडर्न आहे आणि मी किती सिंपल आहे. राधाला खूप वाईट वाटत असतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी येतं, पण ती स्वतःला सावरून घेते. तोच तिचं लक्ष एका मुलीकडे जातं. ती मुलगी देवजवळ जात असते. देव स्नेहाला बघून तिला हग करतो आणि कानात सांगतो, खूप सुंदर दिसत आहे. स्नेहा देवला एकदम चिटकून उभी असते. राधा त्यांना दुरूनच पाहत होती. तोच स्नेहा देवला म्हणते, चल तुझ्या बायकोसोबत माझी ओळख करून दे. देव आणि स्नेहा हातात हात घेऊन राधाजवळ येतात. तशी राधा उभी राहते. स्नेहा ही माझी बायको आणि राधा ही माझ्या सोबत ऑफिसमध्ये काम करते, माझी खूप जवळची मैत्रीण. स्नेहा ने तिला खालून वरून बघितलं.
आणि देवला म्हटली, देव चल तिकडे जाऊन बसू. देव पण तिच्यासोबत निघून गेला. बिचारी राधा तिथे एकटीच बसून होती. तिला खूप वाईटही वाटत होतं आणि खूप रडूही येत होतं. पण रडू दाबत ती स्वतः एका पुतळ्यासारखी शांत बसलेली असते. तिथून तिला जाता पण येत नव्हतं. मी जर अशी निघून गेली तर त्यांच्या ऑफिसचे सगळे त्यांना प्रश्न विचारतील, त्यापेक्षा इथेच बसते. स्नेहा देवला म्हणते, देव तू काय बघून या गवारसोबत लग्न केलंस? तिची लायकी तरी आहे का तुझ्यासोबत उभी राहायची? देव, स्नेहा मला पण ती अजिबात आवडत नाही, पण माझ्या घरच्यांनी माझ्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे तिच्यासोबत लग्न करून. मला तिच्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. थोड्या वेळाने स्नेहा आणि देव डिनर करतात. इकडे बिचारी राधा एकटीच बसलेली असते. तिला कोणी सोबत नसल्यामुळे ती डिनर करायला पण जात नाही. तोच देव येतो आणि तिला म्हणतो, चल घरी जाऊया. पण एका शब्दाने तिला विचारत नाही की तू डिनर केलंस का? राधा पण बिचारी काहीच न बोलता त्याच्यासोबत जाते. थोड्या वेळाने ते घरी पोहोचतात. राधा फ्रेश होऊन गॅलरीमध्ये जाते आणि तिच्या अश्रूंना वाट मोकळी करते. वर चांदण्यांकडे बघून खूप रडत असते. देव आईबाबांसमोर माझ्यासोबत चांगले वागतात, आज पार्टीमध्ये माझ्यासोबत कसे वागले हे? राधाला खूप वाईट वाटत असतं आणि ती हुदके देऊन रडत होती. इकडे देव रूममध्ये येऊन फ्रेश होऊन झोपून जातो. त्याला राधाबद्दल थोडीही आपुलकी वाटत नसते. थोड्या वेळाने राधा स्वतःला सावरून आत येते आणि देवकडे न बघताच झोपायला जाते, पण तिला झोप लागत नाही. नंतर कधीतरी तिला झोप लागते. सकाळी राधा अजून झोपलेली असते. देवला सकाळी सकाळी स्नेहाचा फोन येतो. देव, तू ऑफिसला किती वाजेपर्यंत येणार आहे? देव म्हणतो, स्नेहा मी आज ऑफिसला येणार नाहीये, मला बाहेर काम आहे. बरं, तू राधाला कधी सांगणार आहे आपल्या नात्याबद्दल? सांगेल स्नेहा, तू काळजी करू नकोस, ओके? असंही मला तिच्यासोबत राहण्यास काहीच इंटरेस्ट नाही आहे, मला ती आवडत नाही. मी माझ्या बायकोच्या रूपात फक्त तुला बघतो स्नेहा. इकडे राधा उठून देवचं बोलणं ऐकत असते. राधाला असं वाटतं की कोणी खोल समुद्रात फेकून दिलं आहे. देव फोन ठेवून आत येत असतो की राधा पुन्हा झोपेचं नाटक करून बेडवर पडून राहते. देव त्याचा आवरून खाली निघून जातो. थोड्या वेळाने राधा उठून बाथरूममध्ये जाते आणि शॉवरखाली अश्रूंना वाट मोकळी करते. देवाला विचारते, माझ्यासोबत असे का होते? मी एवढी वाईट आहे का? आईबाबा पण मला सोडून गेले. काकू आणि रागिणीने माझा सतत छळ केला. मी तो सहन केला. मला वाटले लग्न झाले तर नवरा समजून घेईल, पण त्याला तर मी नकोच आहे. मग मी जगून तरी काय करू? कोणासाठी जगू? असे बोलून ती बाहेर आली आणि तिने तिच्या हाताची नस कापून घेतली आणि राधा तिथेच खाली पडली. देव थोड्या वेळाने आत आला तर राधाला बघून ओरडला, राधा. त्याच्या आवाजाने आईबाबा पण रूममध्ये आले.
समोरचं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आई रडतच बोलल्या, देव चल तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. देवने तिला पटकन उचलून कारमध्ये घेऊन गेला आणि जोरात कार पळवत हॉस्पिटलमध्ये आला. राधाला उचलून पळतच हॉस्पिटलच्या रूममध्ये घेऊन गेला. डॉक्टर राधाला चेक करत होते. तिच्या हाताला ड्रेसिंग करून तिला सलाईन लावली आणि बाहेर आले. तसे आई-बाबा डॉक्टरकडे जाऊन राधाची चौकशी करू लागले. डॉक्टर त्यांना म्हटले, तुम्ही माझ्या मागे या. आई-बाबा डॉक्टरच्या मागे जातात. इकडे देवला तर काही घेणं देणंच नव्हतं. इकडे डॉक्टरच्या कॅबिनमध्ये डॉक्टर देवच्या आईबाबांना म्हणतात, मी जे सांगतो ते शांततेत ऐकून घ्या. त्या मुलीने जीव देण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टरचे बोलणे ऐकून बाबा काय म्हणून ओरडले. त्यांना त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. नस काटल्यामुळे त्यांचं खूप ब्लड वाया गेलं आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आता त्या ठीक आहे. घाबरण्याचं काही कारण नाही. त्या शुद्धीवर आल्या की तुम्ही भेटू शकता. काळजी करू नका, त्या लवकरच रिकव्हर होतील आणि त्यांची काळजी घ्या. डॉक्टरचे बोलणे ऐकून आईबाबांना बरे वाटले. त्यांचे आभार मानून ते बाहेर आले. देव स्नेहाशी फोनवर बोलत होता. त्याला आई-बाबा दिसले तसं त्याने फोन कट केला. बाबा त्याच्याजवळ आले आणि त्याचा हात पकडून त्याला एका कोपऱ्यात घेऊन गेले. बाबा त्याला ओरडले, देव खरं सांग, काल पार्टीमध्ये तू राधासोबत काही केलं आहे का? देव घाबरून, नाही बाबा, मी काहीच नाही केले. मग राधाने जीव देण्याचा प्रयत्न का केला? बाबाचे बोलणे ऐकून देव ओरडला, काय? बाबा मी खरंच सांगतोय, मी काहीच नाही केलं. बाबा देवला म्हणतात, देव तू नक्कीच काहीतरी केलं आहेस म्हणून त्या मुलीने हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. तोच तिथे आई येतात. अहो राधाला शुद्ध आली आहे, चला पटकन. आईचे बोलणे ऐकून देवकडे रागात बघून बाबा निघून जातात. आई बाबांना राधाच्या रूममध्ये येतात आणि तिच्या जवळ बसून तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, राधा कसं वाटतंय बेटा तुला? राधा फक्त मान हलवून ठीक लागतंय सांगते. आई बाबा तिला काही विचारत नाही की तू असे का केले म्हणून. 3-4 दिवसांनी तिला डिस्चार्ज मिळतो आणि राधा घरी येते. ब्लड गेल्यामुळे तिला विकनेस असतो म्हणून तिच्या रूममध्येच आराम करते. घरी आल्यानंतर राधा कुणाशीच काही बोलत नाही. आई बाबा तिची पूर्ण काळजी घेत असतात. राधाचं असं वागणं बघून आईबाबाला खूप काळजी वाटत होती. आई बाबांना म्हणतात, राधा आपल्यासोबत काही बोलत नाही, आपण तिच्या काकांना बोलवूया, निदान त्यांच्याशी तरी बोलेल. रेखा तू बरोबर बोलतेय, मी आताच गोविंदला फोन लावून बोलवून घेतो. नारायण गोविंदला फोन लावतात आणि झालेला सगळा प्रकार सांगतात. गोविंदला ऐकून धक्का बसतो. गोविंद सगळे कामं सोडून राधाला भेटायला जातात. राधा तिच्या रूममध्ये एक पुतळ्यासारखी बसलेली असते. काका तिच्याजवळ जातात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा बरं वाटतंय का तुला? काकांचा आवाज ऐकून ती काकाला मिठी मारते आणि रडू लागते. काका पण तिला रडू देतात. थोड्या वेळाने राधा शांत होते. काका तिला विचारतात, राधा तू का केलं असं? काका आणि घरच्या लोकांना टेन्शन येऊ नये म्हणून राधा म्हणते, चुकून झाले, यापुढे असं काही होणार नाही. काका पण राधाला जास्त काही विचारत नाही. तिला आराम कर म्हणून सांगतात आणि निघून जातात. राधा खाली बसून रडायला लागते. गोविंद बाहेर आल्यावर नारायण आणि रेखाला राधा जे बोलली ते सांगतात आणि म्हणतात, तुम्ही पण याबद्दल तिला जास्त विचारू नका, खूप हळवी आहे माझी पोर. नारायण गोविंदचा हात हातात घेऊन म्हणतात, काहीच काळजी करू नका, आम्ही तिला काहीच बोलणार नाही. थोड्या वेळाने गोविंद पण निघून जातात. थोड्या वेळाने देव रूममध्ये येतो. राधाची अवस्था बघून त्याला खूप वाईट वाटतं म्हणून तो तिची विचारपूस करतो. राधा तुला बरं वाटत आहे ना? राधा काहीच बोलत नाही. तो पुन्हा विचारतो पण राधा काहीच बोलत नाही. शेवटी तो सोफ्यावर जाऊन झोपून जातो. आता या गोष्टीला 10 ते 12 दिवस झाले होते. राधा हळूहळू नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करत होती. देवला तर राधाची काळजीच नव्हती. तो आणि त्याची स्नेहा बस. या व्यतिरिक्त त्याला घरी एक बायको आणि आईबाबा पण आहे हे पण कधी कधी तो विसरून जायचा. दिवसेंदिवस स्नेहामध्ये गुंतत चालला होता. आणि इकडे बडबड करणारी राधा काहीच बोलत नसे. आईबाबांना तिला बघून खूप वाईट वाटत होतं. आई बाबांना म्हणते, आपण काहीतरी करायला पाहिजे. हे असे किती दिवस चालणार आहे? बाबा, हो आपण बोलू देवसोबत. संध्याकाळी ऑफिसवरून देव येतो आणि फ्रेश होऊन बसलेला असतो. आई बाबा त्याच्याजवळ जातात आणि त्याला विचारतात, देव, राधा काही बोलत नाही, पूर्ण दिवस शांत बसून काहीतरी विचार करत असते. आधी जशी घरात वावरायची तशी ती आता वावरत नाही. खरंच सांग, तुमच्या दोघांचं भांडण झालं आहे का? देव इकडे तिकडे बघत, नाही बाबा, आमचं भांडण वगैरे काहीच झालं नाहीये. काय माहिती राधा अशी काय वागते तर. आई देवला म्हणतात, तुम्ही दोघे 5-6 दिवसांसाठी बाहेर फिरून या. कदाचित बाहेर गेल्याने राधाचे मन बदलेल. देव म्हणतो, बघतो. अरे बघतो काय बघतो? अगं आई, मला ऑफिसमध्ये खूप कामं आहेत. मला एवढ्या लवकर सुट्टी नाही मिळणार. तोच देवच्या मनात विचार येतो, मी नाही म्हटले तर आईबाबांना वाटेल राधाने माझ्यामुळे हे सगळं केलं. म्हणून देव आईबाबांना म्हणतो, मी घेऊन जाईल राधाला बाहेर फिरायला. त्याचं बोलणं ऐकून आईबाबांना बरं वाटतं. थोड्या वेळाने देव त्याच्या रूममध्ये येतो. राधा रडत असते. देव रूममध्ये आला हे समजताच ती गॅलरीमध्ये निघून जाते. देवला राधाबद्दल थोडं वाईट वाटतं. खरंच हिला काय झालं आहे? आधी किती आनंदी राहायची आणि आता तिच्या चेहऱ्यावर काही हावभावच दिसत नाही. का वागत असेल ही असं? तो विचार करत झोपून जातो. पुढील भागात बघूया देव राधाला घेऊन कुठे फिरायला जातो. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.